नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये परफेक्ट असा जाळीदार ढोकळ्याची रेसिपी मी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी नवीन जरी असाल तरी अगदी परफेक्ट ही ढोकळा रेसिपी तुमची बनवून तयार होईल. तर इथं सर्वात पहिले आपण एका ढोकळा पॅनमध्ये किंवा तुमच्याकडे ढोकळा पॅन नसेल तर एका मोठ्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक जाळी ठेवून घ्यायची आणि जाळीची प्लेट असेल तर ठीक, नाही तर अशी एक प्लेट ठेवून घ्यायची आणि यावर झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिटं छान यामधलं पाणी उकळून घ्यायचं. ही स्टेप आपल्याला सर्वात पहिले करायची. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बेसन टाकून घेतलं. ढोकळा म्हटलं की अगदी परफेक्ट मेजरमेंटसुद्धा पर तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक आल्याचा तुकडा टाकून घेतला. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. चिमूटभर हल्दी पावडर टाकून घ्यायची. एक चम्मच साखर टाकून घ्यायची आणि अगदी चिमूटभर लिंबू सत्व टाकून घ्यायचं. लिंबू सत्वाचं प्रमाण जास्त टाकायचं नाही, अगदी चिमूटभरच टाकायचं. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकून घेतलं. अर्धा कप पाणी टाकून झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. आवश्यकतेप्रमाणे तुम्ही थोडं पाणी अजून टाकू शकता. इथे मला पूर्ण एक कप पाणी लागलं होतं. मिक्सरमध्ये बारीक करताना सुद्धा मला थोडं पाणी टाकायची आवश्यकता लागली. बॅटर इतपत आपल्याला छान थिकनेस ठेवायची आहे. इतपत आपल्याला बॅटर पातळ करून घ्यायचं. एका भांड्यामध्ये बॅटर आपल्याला काढून घ्यायचं. त्यानंतर इथं मी छान ग्लासमध्ये अशा गोल भांड्यामध्ये आज ढोकळा बनवत आहे. तुम्हाला या भांड्यामध्ये बनवायचं नसेल तर एका प्लेटमध्ये तेल लावून घ्यायचं. तेलाचं प्रमाण छान थोडं जास्त ठेवून भांडं ते अगदी तेलाने छान ग्रीस करून घ्यायचं. मी ढोकळाच बनवत आहे, पण अगदी थोडे साईज थोडी वेगळी देत आहे. तर तुम्हाला असा ग्लास असेल तर ग्लास घ्यायचा किंवा डब्बा घ्यायचा, गोल साईजचा तुम्ही काहीही घेऊ शकता किंवा वाटीमध्ये सुद्धा हे बनवू शकता. त्यानंतर दोन छोटे चम्मच तेल टाकून घ्यायचं आणि मी इथं इनो अर्धा चम्मच घेतलेली आहे. इनो टाकायची, एक दोन थेंब पाण्याचे टाकायचे आणि पटकन असं फेटून घ्यायचं. याला थोडाही वेळ लागायचं लागू द्यायचा नाही. पटकन फेटून घ्यायचं, जास्त वेळ फेटायचं नाही, एकाच डाय डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. फेटून झालं एक मिनटं की पटकन ग्लासमध्ये किंवा ढोकळा पॅनमध्ये टाकून घ्यायचं आणि ग्लास किंवा ढोकळा पॅन प्लेट तुम्ही ज्यामध्येही टाकलं हे दोन ते तीन वेळेस टॅप करून घ्यायचं, जेणेकरून त्यामधला एअर निघून जाते. आणि थोडाही वेळ न करता पटकन आपण जे स्टीमर ठेवलेलं आहे पाणी गरम गरम करण्यासाठी त्यामध्ये हे ग्लास किंवा ढोकळ्याची प्लेट ही ठेवून द्यायची. याला थोडाही वेळ करायचा नाही. तुम्ही जितका वेळ करसाल तितका तुमचा ढोकळा चिवट होते.
ढोकळा ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनिटं छान वाफवून घ्यायचा. अगदी बघू शकता मी फक्त बारा मिनिटांमध्येच ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा जास्त ओव्हरकुक सुद्धा करायचा नाही. बारा ते तेरा मिनिटांमध्येच आपला ढोकळा तयार होते. जास्तीत जास्त पंधरा मिनिटंच आपला ढोकळा कुक करायचा असते. त्यापेक्षा जास्त जर केला तर तेव्हा सुद्धा ढोकळा चिवट होते. तर लगेच गरम गरम आपल्याला ढोकळा काढायचा नाही, तर एक पाच ते सात मिनिटं थंड करून घ्यायचा. तोवर आपण ढोकळ्यावर टाकायचं तेल किंवा तडका बनवून घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चम्मच तेल टाकून घेतलं. तेलामध्ये हिरव्या मिरच्या थोड्या कट करून हे तळून घ्यायच्या आपल्याला. हवं तर तुम्ही मिरची बारीक कट करून सुद्धा तळून घेऊ शकता. त्यानंतर गरम तेलामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. यामध्ये पांढरे तीळ सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर दोन ते तीन चम्मच पाणी टाकून घ्यायचं, कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि एक चम्मच साखर टाकून घ्यायची. असा तडका टाकल्याच्याने अगदी जसं मार्केटमध्ये ढोकळा भेटते तसाच चवीचा तयार होते आणि अगदी नरम सुद्धा. तर पाच ते सात मिनिटं झाल्या आहेत. कडा पूर्ण ढिल्या करून घ्यायच्या चाकूच्या सहाय्याने आणि नंतर हे आपल्याला ढोकळा ग्लासमधला किंवा प्लेटमधला काढून घ्यायचा. थोडासा टॅप करून घ्यायचा जेणेकरून अलगद हा ढोकळा निघून येते. तुम्ही जाळी बघू शकता किती छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवला तर अगदी परफेक्ट होते आणि सहज इनो कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मेडिकलवर सहज इनो मिळून जाते. इनो ही प्लेन फ्लेवरची इथे मी यूज केलेली होती. तुम्ही बघू शकता किती छान जाळी झालेली आहे ढोकळ्याची. आणि इनो टाकल्याच्याने ढोकळ्याची चवसुद्धा बिघडत नाही. केव्हा केव्हा बेकिंग सोडा जर आपण टाकला तर बेकिंग सोड्याचं प्रमाण थोडं जास्त झालं तर त्याचा वाससुद्धा लागते आणि असा थोडा लालसरसुद्धा होते. त्यामुळे शक्यतो
इनो यूज करा.
इनोने ढोकळा किंवा दुसरा रवा इडली तुम्ही असं काही जरी बनवलं तर अगदी परफेक्टच बनते. तर इथे पूर्ण ढोकळे मी कट करून घेतले. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आणि आपण जो तडका बनवून घेतला तो सर्व याच्यावर छान टाकून घ्यायचा. तडक्यामध्ये थोडंसं पाणी टाकल्याच्याने ढोकळा अगदी नरमसूत होते आणि घशामध्ये बसत नाही. तर छान मी तडका बनवलेला यावर टाकून घेते. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा ढोकळा ट्राय करा, तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट असा तयार होते.
त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरून एकदा तरी ढोकळा नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच छान अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. रवा बेसनच्या ढोकळ्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासोबत त्याच्यासोबत चटणी जी आपल्याला मार्केटला भेटते ती चटणी चटणीची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. तुम्ही आतापर्यंत ती बघितली नसेल तर ती सुद्धा नक्की जाऊन बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर छान तडका मी ढोकळ्यावर टाकून घेतला. यावर हिरवी मिरची सुद्धा ठेवून घेत आहे. हिरवी मिरची तुम्ही बारीक कट करून सुद्धा टाकून घेऊ शकता तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे. तर कशी वाटली याची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि रेसिपी बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.